तो जके रो स्वरूप कलयंजय हावे एवडी महात्मा संत महात्मा के कुली कन्या पुत्र होती जे सात्विक तयाता वा। हारिक वाटे देवा वाह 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 वा। जळमेन खडा लाणो असो कार्यक्रम शोभा लाणो वन सातीक नामर घरेम सीद लागस जना वडावो पडोस हावे पलपत शनि कंडीचर वडावो कती पडाळो आज आसी मूर्ति हावे जळमेन ला लागता ये कार्यगण वाह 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 आज कशे बडली काय माऊली संत महाराज वावगे ये पगाण मयग सोपी वाते रेनी कावा कावा ये वाते आलग रच हे जाण वाले ने करे जे हार के नि मळज हारकेनी मळनी वा हार मोक्ष से सेनज गटायनी हा आदो गती तुकाराम महाराज के लागो भजन करे केवरे केवरे ना करे कारण मजे करे भगवानेर खेळ मोटो से सदरेनी आपण माया आमच्या आपण सर्व संसार भगन काय के आज वाली या गौट कोळी आडा नाट याद नारा दे परिरा कोळी आडा नाट वाला कोळी आडा ना તમે કે ભજ ને વાળા બોલ રોસ કરતા નહી તમને કે બોલરો ખોરી મારા ભજન વિશે નાર દેરા ગૌળી

गळे मीना हाते आमची पुळी वा वा राम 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 नारायण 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 ना पकड दो आभी जबर माटी शोभा भिला राटो हातेर माय कराडी कराडी शाही वार छेनी पकडली दो अरे मा शोभा भिला राटोर चालू देवा तांदळवाडी राणा तांदळवाडी समजी एकशे एक रुपये एक्कावन धन्यवाद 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 जना उष्टी आम्ही ना <laughs> लकला र मारो शैमन पको बांध हा तू घर जान पुच ना जो वाह हाई काय कारोबार कर रसी जको ओ पर बांध दो हाते रेशेला बांध दो डांडो करायो काढो माई घाल दिनो आरकाणो कोणा कोलकंडा खाले फेक देटाडन चले घरन घर गयो घर जान पुचो मात्राजे कर रतु हा हा ये पापेर को हिस्सेकरी बेटे करी छोकाई ये बा हमारा नसीबर खाले कोई छोकाई सोतार, सोतार माल के रेन खेला तू का लूटन लाई छी के रोजगार करन लाई छी को कु लाई हम का तार पाप पे करी बेटे करी छे नी जरा भाई विचार कीदी दी हनु कु आत्रा कला समा रो आत्राई कर रो लिया आत्रा प्रेम सन तू हनुजे बोल रही छी ते बात रो काई छी हां जरा भाई विचार की दी घरे में चलेगी अरे घरे जान ये हाथ गाल वो हाथ गाल कोण इंगळी काट्यांची आधी विचू काट्यांची आणि काय आणि भारतीय माहिती आज आग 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 मर्गी, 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 आग मरगी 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 काय तरी मरगी गेला मग कळ थडी अर्जुन तू म्हणजे प्रोस कोणती आग काय करू बा तो कळा गो हा आग मन कुल येतो आहे कोण कस वाल्या बाईन कस वर मालकडे ना हाई आग मनोकुल येतो आहे तू पाप कर म्हणजे मनोकुल येत आहे लूट मारिया हो तुझा देखे तारो करिया रे लूट मारिया हो तुझे देखे तारो करिया रे ओ हो हे भजन पर सुरेश धेनु चौहान

सोई बाप का लगा मत हाँ पर कू का बोलो बाबा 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 या बा मत कर तो बा बोल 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 आ, लो पाप या बा सारे धुजनी बा या जे वाली या रे धुजा जो सारो सारी आ रे या रे धुजा जो तोबा तोबा मत कर के लागो करमल जब तार तुझ नि बा मन ले तू आई नि मन ले तू आई नि आ करे तो आपले ने दोषी जा आपण ही फेवण लागे जा आपणच फेणू लागे छ गाडी छडानी बाप छडानी बाप लेली गन गोत कोही छे एकलो आयरन एकलो जायरो हाय पकेरु जी ई दीदनेर जिंदगानी छ ई पकेरु वरजाळो छ पण एला रे काय तरी मेल जाऊ नित्या आले किती मेले उपजेले किती वर पतो शनि गणता एक जो सवा जो एक लाख लोक जावण 1.5 लाख जन्म वाह वाह दररोज रो आकडे जावा 27 लाख जन्म जन 1.5 लाख मर मर लाख जन्म हां ये मर जाओ हां आनो जाणो आनो जाणो प्रत्येक लहान शिशु कायो शनि

બોલો બોલો ઘરાવેલી સારિયા सेवा बापून कोणी म्हणे आपण सेवा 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 लाल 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 कर रे हाल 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 करना की कोण कसम माया बापून कोण आपण कोण सा किसमे गलबला किसमे देखो देखो रे माया से ना घे भाई वा भाई

कृष्ण भगवाने के वा वा भगवाने ने के लागो सोल हजार एकशे आठ एकलोच खपका मेलुस तू एकांत दरे मना थोड़ी तो से काय का लागो एकांत धान म एकदम पातला मर तीन स्वर्ग तीन जाग ये जरा कर करण मर चु हा एकी मरिक एकी मररी कहो दे एक जगो माय बा देखो वात कौडी का दन, दन काय लोग धणी लेजो के लागो लेजो लेजो पण एकूजू सत्य मर छेनी वाह वाह तेर ले जो हाँ वाह पचास बजे कौन सात को लाग मार रहा है निकलो इधर सोलह हजार आठ से मार दिया कत्ती का इस वो तरियालस का ही ये लास्ट आठ तो फरो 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 फरन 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 बेजार है वो वाह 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 जत्ते देखो कत्ते पानस खा रोचे कत्ते माथे पर ने हाथ फेर रोचे कत्ते रो छे रोचे कत्ते गिद्धे ले रोचे जत्ते देखो वो तो उठ हाँ लवारिश लागो तो बारेवा आशो कधी खेळ रेस काय हा किती बार करी मुदाम कर रोजी तो काम करू शकतो आले रोजी मारो हा ए एक बात कर भाका लागो सातानी उ ढाया से काते डहेर नाम सो वा वा हा वो डाम उडी मारद हा तू अनो परोवर गाव सा जा के लागो तू चल ले जायची यो कर ती मार ने उडी हा हे तो माटी वेगी कुडी हेगी कुडी लेले गटलान धाटी आई महाराष्ट्र को महाराज कप करो नंदिर को साना झुपड़ी रे माही वाह वाह आशो गारवा छोड़ो भगवान भगवान जी इस्ता यु इस। काय वडन काय काय दिलेप काय नाही दिलेनस कपडा बाकी वडन अरे वाह गारवा ला को आपण कळच काय गारवारो रो मौसम रो जको हां देवारे माई गटा जाणो पण सारी 33 कोट हरदा जा वाह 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 वाह

बुधनी हां विषया मित्र हां वरजो का अन वशिष्ठ गुरु संत मंडळ मेवर मुनचा वशिष्ठ गुरु वा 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 पज भाका लागो आज ये सबारे में जो मनकन जाम किया जो को लहे तो खलागो वो मोटो हां भजन आवड़ो तो बने बलावण शाम